अभावावर नाही तर उपलब्धतेवर लक्ष द्या. आज नववा दिवस, नव्वद दिवसात आयुष्य बदलूया या सिरीजचा. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. अभाव सांगतो थांब, पण उपलब्धता सांगते चालू दे. जग तुला जिंकायचं आहे. नव्वद दिवसात आयुष्य बदलूया. आजचा दिवस नववा आहे. चला तर मग आजचा हाच विषय की आपल्याकडे काय नाही आपण याच्याकडे लक्ष देतो, अभावाकडे लक्ष देतो, पण काय उपलब्ध आहे हे आपण कधी लक्षात देत नाही. आपल्याकडे जे उपलब्ध आहे त्यावरती आपण विचार करायला हवा. त्यामुळेच मी म्हणत आहे, अभावावर नाही तर उपलब्धतेवर लक्ष द्या. आयुष्यात खूप पुढे जाल. प्रत्येकाकडे प्रत्येक गोष्ट प्रत्येक क्षणी उपलब्ध नसती. आपण विचार करून पुढे जाण्याचा प्रयत्न केला तर हळूहळू प्रत्येक गोष्ट ही उपलब्ध सुद्धा व्हायला लागती. पण त्या दिशेने तुमची ऍक्शन हवी, कर्म हवे, रिझल्ट एक दिवस नक्कीच मिळेल. आयुष्यात पुढे जाण्यासाठी प्रत्येकाजवळ मोठी साधने नसतात, उपलब्धता नसती. तुम्ही कोणत्याही मोठ्या बिझनेसमॅनचा वगैरे इतिहास वाचा, त्यांचं आत्मचरित्र वाचा, होऊन गेलेल्यांचं वाचा आहे त्यांचं वाचा. नव्वद टक्के लोक सुरुवातीला साधारण परिस्थितीत असतात. त्यांच्याकडे जे आहे ते त्याचा विचार करतात, त्यावरती आपलं दिमाग लावतात, यातून आपलं उत्पन्न डबल कसं करावं, आयुष्यात कसं पुढे जावं यानुसार ते कार्य करतात. आणि जेव्हा ते एखादी गोष्ट सुरू करतात ते शेवटपर्यंत त्या गोष्टीला सोडत नाही. कधी चढ उतार जरी आला तरी काळानुरूप त्यामध्ये बदल घडवतात, स्वतः काही नवीन गोष्टी आत्मसात करतात आणि आयुष्यामध्ये पुढे जातात. म्हणून कधीही सुरुवात ही छोट्यापासूनच होत असती. आपल्याकडे काय आहे, कोणती कला आहे, कोणतं शिक्षण आहे, कोणतं नॉलेज आहे. कुणी बारावी पास असेल, कुणी ग्रॅज्युएट असेल, कुणाची M S C M S C I T झालेली असेल किंवा अजून कोणाचा कोणता कोर्स झालेला असेल. मी खूप जणांकडून ऐकले की आता नोकऱ्याच नाहीत मार्केटमध्ये. तुम्ही असा विचार केला का की बारावी पासवर भारतामध्ये सगळ्यात जास्त किती पगाराची नोकरी मिळू शकते? आणि ती नुसती पास आउट असल्यावर मिळते का? नाही. त्याच्यासोबत तुम्हाला काही स्किल्स लागतात, कम्युनिकेशन स्किल लागतात किंवा दुसऱ्या कोणत्या स्किल लागतात. त्या जर तुम्ही आत्मसात केल्या तर अगदी बारावी पासवाल्या लोकांना सुद्धा खूप चांगल्या उपलब्धी अवेलेबल आहेत. परंतु आपण तसा विचार करतच नाही. हा ग्रॅज्युएट आहे, हा पोस्ट ग्रॅज्युएट आहे, याला नव्वद टक्के आहेत, मला पन्नास टक्के आहे आणि आता आपण काहीच करू शकत नाही असा विचार करतो आणि स्वप्न सुद्धा बघत नाही. ही चुकीची गोष्ट आहे. आपल्याकडे जे आहे, कुणी बारावी जरी पास असेल तर तुम्ही दुसऱ्यांकडे बघा. काही महिला अशा असतील ज्या दहावी पास असतील, काही पुरुष बी असे असतील, परिस्थिती नसेल लहानपणी, पैसा नसेल, खाण्यापुरताही नसेल, हुशार असतील परंतु शिकायला मिळालं नसेल किंवा कुणाला कमी वयामध्ये कळालं नसेल शिक्षणाचं महत्त्व, परंतु त्यांना आज काहीतरी करावं, आयुष्यात पुढे जावं असं वाटत असेल, ते सुद्धा येणाऱ्या काळामध्ये काहीही करू शकतात. मग या या गोष्टीहून एकच लक्षात येतं, आपल्याकडं जे आहे त्याचा विचार करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. कडे काय काय आहे आजपर्यंत कधी तुम्ही लक्ष दिले का? आज नक्की हा व्हिडिओ संपताच थोडासा विचार करा की तुमच्याकडे असं काय काय आहे की जे तुमच्या मित्रमैत्रिणींकडे नाहीत किंवा तुमच्या वयाच्या लोकांकडेही नाहीत. आणि विचार करा त्या गोष्टीसाठी कदाचित कुणाचं ते स्वप्नही असेल. सोपं उदाहरण, तुमच्या हातातला हा फोन, हा इंटरनेट, तुम्ही जो माझा व्हिडिओ पाहत असाल, असे कितीतरी मुलं मुली असतील, हा मोबाईल सुद्धा त्यांच्याकडे नसेल, हा व्हिडिओ सुद्धा त्यांच्याकडे लवकर पोहोचणार नाही. तुम्ही हा व्हिडिओ ऐकताय, यापास यापासून काहीतरी शिकताय, ही सुद्धा एक उपलब्धता झाली. म्हणून मी म्हणते की जे आपल्याकडे आहे त्याचं ऑब्झर्वेशन करा आणि त्यामधून आपण काय शिकू शकतो, स्वतःसाठी काय करू शकतो, अजून त्याला कसं वाढवू शकतो याचा विचार करा. जगामध्ये लाखो लोकांकडे तुमच्याकडे जी संसाधनं आहेत ती सुद्धा नाही, तर विचार करा आपल्याकडे काय आहे ते पहा आणि भविष्यामध्ये पुढे जाण्याचा प्रयत्न करा. इतरांसोबत तुलनाही थांबवा. कुणाकडे काय आहे, माझ्याकडे काय नाही, मी ती वस्तू विकत केव्हा घेऊ, मी हे करायला सुरुवात करणार होतो परंतु माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. तुमच्याकडे जे आहे त्यामध्ये सुरुवात करा. सुरुवात छोटीच का असेना, तुलना केल्याने आपला आत्मविश्वास हा कमी होतो. तुलना केल्याने आयुष्याची प्रगती कमी होते. तुलना करण्याऐवजी एखादा व्यक्ती त्याच्या आयुष्यात पुढे जाण्यासाठी त्यानं काय आत्मसात केलं, त्यानं किती तास मेहनत केली, कशावरती काम केलं हे पहा आणि तेच तुम्हाला आयुष्यात कोणत्या विषयामध्ये पुढे जायचं आहे त्या विषयावर कार्य करा. एक दिवस तुम्ही नक्कीच पुढे जाल. उपलब्ध गोष्टींचा विचार करून त्या गोष्टींच्या सहाय्याने आयुष्यात पुढे जाणारेच इतिहास घडवत असतात. मी खूप साऱ्या युट्यूबर्सचं उदाहरण देते. त्यांच्याकडे फक्त मोबाईल असतो, तो मोबाईल सुद्धा खूप साधारण असतो, लाइटिंग नसती, काहीच नसतं. छोट्या छोट्या गोष्टीपासून त्यांना काही येतही नव्हतं. आज काही असे युट्यूबर्स आहेत ज्यांनी की त्या काही युट्यूबर्स असे असतील ज्यांना टीचिंग जमत असेल, त्यांनी टीचिंगचे व्हिडिओ काढलेले आहेत. काही असतील ज्यांनी करंट घोड करंट घडामोडींचा त्यांचा इंटरेस्ट असेल त्याबद्दलचा, आज समाजामध्ये काय चाललंय, देशामध्ये काय चाललंय, राष्ट्रामध्ये काय चाललंय याच्या बातम्या सांगून पैसे कमवले असतील. काही असतील ज्यांनी फिरला असेल, रस्त्यावरची छोटी मोठी खाद्य पदार्थांची दुकानं दाखवली असेल, याचे व्हिडिओ बनवले असेल. त्यांच्याकडे साधा फोनच होता, पण त्यांच्याकडे जी आयडिया होती, जी उपलब्ध होती, त्यापासून शून्यापासून त्यांनी सुरुवात केली. मोबाईलपासून सुरुवात करून आयुष्यात त्यांनी यालाच त्याला आता उदरनिर्वाह बनवला आहे. तर ही झाली एका क्षेत्रातली गोष्ट. असे खूप क्षेत्र असतील, तुम्हाला आवड असेल, कुणी टेलर काम करत असेल, कुणाला स्वयंपाक चांगला जमत असेल, कुणाची मेस चांगली चालत असेल, असे काहीही गोष्टी असतात, तुम्ही जर लोकांना क्वालिटी दिली व्यवस्थित पैशामध्ये तर लोक तुमच्याकडे नक्की येतील आणि ते खातील आणि तुम्ही कमवाल. त्यासोबत अजून काय जोड होऊ शकते बाबा त्या व्यवसायाला डबल करण्यासाठी विचार करा. व्यवसाय असेल तर व्यवसाय वाढवा. शेतकरी असेल, आजकाल शहरामध्ये चांगलं तूप, चांगला भाजीपाला, चांगलं धान्य गावरानी काहीच मिळत नाही. ऑनलाईन कंपन्या आहेत, पण कुणी खेड्यातले मुलं असे विचार करतात का आपल्या घरचं जे गावरानी धान्य आहे ते डायरेक्ट पॅकेजिंग करून शहरातल्या लोकांपर्यंत पोहोचवता येतं का? खूप कमी लोक असे असतील की जे विचार करतात. शेती शेतकऱ्यांनी डायरेक्ट असा घरूनच माल पूर्ण भारतात पोहोचवला किंवा पूर्ण राष्ट्रात पोहोचवला तर खूप सारे लोक असे शहरांमधले ते दोन पैसे जास्त देऊन क्वालिटीचा माल घ्यायला तयार आहेत. परंतु कुणीच क्वालिटीचा माल देत नाही, सगळं भेसळयुक्तच असतं. आणि काही मोजक्या कंपन्या असतील तर त्यांचे भाव इतके जास्त असतात की सामान्यांना ते परवडत नाही. त्या गोष्टीचा विचार करून कुणी नवीन व्यवसाय चालू केला का गावातून? आपल्या शिक्षणाचा, मोबाईलचा, सोशल मीडियाचा या गोष्टींसाठी उपयोग केला का? केलाय, नाहीच केला असं नाही म्हणत, परंतु आजही खूप साऱ्या मराठवाड्यामध्ये, खूप साऱ्या गावांमध्ये जे युथ आहेत ते विचार करत आहेत आम्ही काय करावं, काय करावं. आपल्या गावामध्ये जे काही आहे, जे उपलब्ध आहे त्यात संधीत कसं रूपांतर करावं, जगासमोर कसं आणावं हा विचार करा. त्याला आधुनिकतेची जोड द्या आणि आयुष्यामध्ये पुढे जा. दररोजच्या जीवनामध्ये एक तरी उपलब्धी असती. आज आपण काय केलं, जे आपल्याकडे उपलब्ध आहे त्याचा वापर करून आयुष्यात थोडे तरी पुढे गेलो का, आपलं काम हलकं केलं का, आपण त्याचा वापर कसा घेतला. इवन दो आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी अशा असतात की आपण ज्या मार्केटमधून आणतो परंतु त्याचा आज आपण वापरच करत नाही. त्याच प्रकारे आपल्या घ-, घरात नाही, आपल्या आयुष्यामध्ये अशा भरपूर गोष्टी असतात, उपलब्धी असतात की ज्या दुसऱ्या व्यक्तीकडे नसतात आणि आपलं रडगाणं कधी थांबतच नाहीये, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. आजपासून हा विचार करणे सोडा, आपल्याकडे काय उपलब्ध आहे याकडे लक्ष द्या. आपल्याला आयुष्यामध्ये काय करायचं आहे आणि जे आपल्याकडे अवेलेबल आहे त्याच्यामधून आपण पुढे कसं जावं हा विचार करा आणि या क्षणापासून आयुष्याची सुरुवात करा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आताच एक माझा व्हिडिओ संपला का कागद आणि पेन घ्या, आयुष्यात काय करायचं ते गोल ठरवा. तुमच्याकडे काय उपलब्ध आहे, तुम्ही फोनमधून शिकू शकता का, तुम्हाला सरकारी परीक्षेची तयारी करायची आहे, गावामध्ये सरकारी वाचनालय आहे का, किंवा एखाद्या कॉलेजमध्ये तुम्ही गेलात तर तुम्हाला ते परमिशन देतील का कमी पैशामध्ये. छोट्या छोट्या गोष्टी जोपर्यंत तुम्ही सुरुवात करणार नाही तोपर्यंत तुम्हाला मार्गही मिळणार नाही. जे जे आपल्या गावात अवेलेबल आहे, आपल्या जवळ अवेलेबल आहे, आपल्या मित्रमैत्रिणींकडे काय काय अवेलेबल आहे, कुणाकडे ज्ञानही असतं, देवाणघेवाण करा ज्ञानाची. ज्ञान दिल्याने घेतल्याने काहीच कमी पडत नाही. मोबाईलचं माध्यम यूज करा. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, आयुष्यात कोणत्याही क्षेत्रात पुढे जायचं असेल आज मोबाईल सारखा, सोशल मीडिया सारखा गुरु तुमच्याकडे नाही. तुम्ही जर चांगल्या प्रकारे सोशल मीडियाचा वापर केला तर.
स्वतःचं एक गोल ठरवा, आपल्याकडे काय अवेलेबल आहे ते पहा, त्यावर काम करा, कर्म करा आणि मग बघा तुमच्या आयुष्यात रिझल्ट कसा येतो ते. आपल्याकडे काय नाही याच्यापेक्षा उपलब्धतेवर लक्ष दिलं की आपला आत्मविश्वास वाढतो. आपण कधी विचारच केला नाही की मोबाईल आज प्रत्येकाच्या हातात आहे. जो जो माझा व्हिडिओ पाहत आहे त्याच्याकडे इंटरनेट आणि मोबाईल आहे. मग कोणताही या जगातला विषय असो, कदाचित तो विषय मलाही माहित नसेल, तुम्हालाही माहित नसेल, त्या विषयाची सुद्धा या इंटरनेटद्वारे आज माहिती पूर्ण जगात प्रत्येक भाषेमध्ये उपलब्ध आहे. पण आपण असा विचारच करत नाही. एखाद्या विषयातला तज्ज्ञ मोबाईलवर तुम्ही शोधला तुमच्या भाषेमध्ये आणि त्याचे रोज दररोज पन्नास शंभर व्हिडिओ पाहिले, पूर्ण सिरीज पाहिली, अशी कोणतीच गोष्ट नाही की जी तुम्हाला कळत नाही. एकाच व्यक्तीचे नाही, दुसऱ्या दुसऱ्या व्यक्तींचे पहा. ए आयचं माध्यम आहे ज्याच्याकडे की जितके जगामध्ये पुस्तकं आहेत त्यातली सगळी ट्रू माहिती आहे, कोणी खोटंही नाही बोलू शकत. गुगलची माहिती मिळवा, ए आय पासून माहिती मिळवा, या सगळ्या गोष्टीचा चांगला वापर करा. जी उपलब्धता आपल्याकडे आहे त्याचा वापर करा आणि आयुष्यामध्ये पुढे जा. अभाव सांगतो थांबा, पण उपलब्धता सांगते हे जग तुला जिंकायचं आहे. अभावाकडे लक्ष देऊ नका, उपलब्धतेकडे लक्ष द्या आणि येणाऱ्या नव्वद दिवसात आयुष्य नक्की बदला. माझ्या चॅनलचं नाव आहे Reshama Vasmatkar. तुम्हाला व्हिडिओ, विषय, चॅनल आवडल्यास, यातून काही प्रेरणा मिळाली असल्यास कमेंट नक्की करा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.